नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वपूर्ण असे प्रश्न पाहणार आहोत, कारण हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICCचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 जय शहा हे पहा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पहिला विज्ञान रत्न पुरस्कार 2024 पुढीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोविंदराजन पद्मनाभन यांना पहिला विज्ञानरत्न पुरस्कार 2024 हा प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, देशातील पहिले डिजिटल कोर्ट हे कोठे तयार करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 केरळ या ठिकाणी देशातील पहिले डिजिटल कोर्ट हे तयार करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, स्वच्छ सर्वेक्षण 2023 पुरस्कार कोणते राज्य हे देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्र हे राज्य स्वच्छ सर्वेक्षण 2023 पुरस्कारामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकावर आहे. कोणते राज्य? तर महाराष्ट्र हे राज्य. प्रश्न क्रमांक 5, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताचे ध्वजवाहक कोण असणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 भाग्यश्री जाधव व सुमित अंतिल हे पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा 2024मध्ये भारताचे ध्वजवाहक असणार आहेत. प्रश्न क्रमांक 6, रशियाचा Order of Saint Andrew the Apostle हा पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पहा रशियाचा Order of Saint Andrew the Apostle हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा, लाडकी बहीण दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूपच IMP आहे बघा, सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. येणाऱ्या परीक्षेच्या काळामध्ये हमखास विचारला जाणारा हा प्रश्न आहे की लाडकी बहीण दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जाणार आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 17 ऑगस्ट या दिवशी पहा लाडकी बहीण दिवस हा साजरा केला जाणार आहे. प्रश्न क्रमांक 8, 2024चा व्हिटली गोल्ड पुरस्कार हा कोणत्या भारतीयाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन या भारतीयाला 2024चा व्हिटली गोल्ड पुरस्कार हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 9, संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, के.सी. वेणुगोपाल यांची संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? के.सी. वेणुगोपाल यांची. प्रश्न क्रमांक 10, पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024साठी भारतीय दलाचे प्रमुख पुढीलपैकी कोण असणार आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सत्यप्रकाश सांगवान हे पहा पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024साठी भारतीय दलाचे प्रमुख असणार आहेत. प्रश्न क्रमांक 11 पहा, खालीलपैकी 2028च्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळाचा समावेश हा करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, यापैकी सर्व. म्हणजेच बघा क्रिकेट T20, baseball आणि फ्लॅग फुटबॉल या खेळाचा समावेश बघा 2028च्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. कोणकोणत्या? तर क्रिकेट T20, baseball आणि फ्लॅग फुटबॉल या खेळाचा समावेश. प्रश्न क्रमांक 12, महिलांना बसमध्ये मोफत प्रवास सुविधा देणाऱ्या कर्नाटक सरकारच्या योजनेचे नाव काय आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटक राज्य सरकारने एक योजना सुरू केलेली आहे. कोणती? तर महिलांना बसमध्ये मोफत प्रवास सुविधा देणारी ही एक योजना चालू केलेली आहे. तर त्या योजनेला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर पहा त्या योजनेचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 2, शक्ती. तर त्या योजनेचे नाव काय आहे? शक्ती हे योजनेला नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2024 कोणास जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, अनुराधा पौडवाल यांना पहा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2024 हा जाहीर झालेला आहे.
पुढचा प्रश्न पहा, पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यामध्ये भारताचे ध्वजवाहक खालीलपैकी कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, मनु भाकर ही पहा पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यामध्ये भारताची ध्वजवाहक होती. प्रश्न क्रमांक 15, साहित्य क्षेत्रातला नोबेल पुरस्कार 2023 कोणास जाहीर झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, जॉन फोसो यांना साहित्य क्षेत्रातला नोबेल पुरस्कार 2023 हा जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक 16 पहा, भारताचे 75 महान क्रांतिकारक हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भीमसिंह यांनी पहा भारताचे 75 महान क्रांतिकारक हे पुस्तक लिहिलेलं आहे. कोणी? भीमसिंह यांनी. प्रश्न क्रमांक 17, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा पहिला देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, आपला भारत हा देश बघा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा पहिला देश आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, टिंबटिंबमध्ये देशातील पहिले धान्य ATM सुरू आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, ओडिसामध्ये बघा देशातील पहिले धान्य ATM सुरू आहे. प्रश्न क्रमांक 19, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये सर्वाधिक सुवर्णपदक कोणत्या देशाने पटकावले? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अमेरिका या देशाने पहा पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये सर्वाधिक सुवर्णपदके पटकावलेले आहेत. प्रश्न क्रमांक 20, कोणत्या शस्त्राला महाराष्ट्र राज्याचे शस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, दांडपट्टा या शस्त्राला महाराष्ट्र राज्याचे शस्त्र म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 21 पहा, वायुसेना अभ्यास तरंगशक्ती 2024चे आयोजन हे कोठे करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, तामिळनाडू आणि राजस्थान या राज्यामध्ये पहा वायुसेना अभ्यास तरंगशक्ती 2024चे आयोजन करण्यात येणार आहे. कोणत्या राज्यामध्ये? तर तामिळनाडू आणि राजस्थान या दोन राज्यामध्ये.
पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यातील तवा जलाशयाचा समावेश हा रामसर स्थळाच्या यादीमध्ये झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मध्य प्रदेश या राज्यातील तवा जलाशयाचा समावेश हा पहा रामसर स्थळाच्या यादीमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक 23, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परदेशातील सर्वात मोठा पुतळा कोठे उभारण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अमेरिका या परदेशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात मोठा पुतळा हा उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा. प्रश्न क्रमांक 24, संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर संजय जयस्वाल यांची संसदेच्या अंदाज समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 25, भारताच्या संरक्षण सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, राजेश कुमार सिंह यांची भारताच्या संरक्षण सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 26 पहा, 15 ऑगस्ट 2024ला भारताने आपला कितवा स्वातंत्र्य दिवस हा साजरा केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, 15 ऑगस्ट 2024ला भारताने आपला 78वा स्वातंत्र्य दिवस हा साजरा केलेला आहे. कितवा? तर 78वा स्वातंत्र्य दिवस. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्रातील पहिले सौर ग्राम खालीलपैकी कोणते ठरलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, महाराष्ट्रातील मन्याची वाडी हे जे गाव आहे तर ते महाराष्ट्रातील पहिले सौर ग्राम ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2, ओपनहायमर या चित्रपटाला 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्यादरम्यान सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या चित्रपटाला? तर ओपनहायमर या चित्रपटाला. प्रश्न क्रमांक 29, Indian Film Festival of Melbourne 2024मध्ये diversity in cinema हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 4, रसिका हसन यांना डायव्हर्सिटी इन सिनेमा हा पुरस्कार मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक 30, बास्केटबॉल विश्वचषक 2023चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? तर ऑप्शन क्रमांक 4, जर्मनी या देशाने बास्केटबॉल विश्वचषक 2023चे विजेतेपद पटकावलेले आहेत. प्रश्न क्रमांक 31 पहा, BCCIने भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, VVS Laxman यांची BCCIने भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. प्रश्न क्रमांक 32 पहा, तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद ही कोठे आयोजित करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, भारत या ठिकाणी तिसरी व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर परिषद ही आयोजित करण्यात आली. प्रश्न क्रमांक 33 पहा, कोणता देश हा श्रीरामचे टपाल तिकीट जारी करणारा देशातील पहिला देश ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, लाओस हा या देशाने श्रीरामचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. कोणता देश? तर लाओस हा देश. प्रश्न क्रमांक 34, एम्पिन चक्रीवादळ हा कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकलेला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 3, जपान या देशाच्या एम्पिन चक्रीवादळ हा पूर्व किनारपट्टीवर धडकलेला आहे. कोणत्या देशाच्या? तर जपान या देशाच्या. प्रश्न क्रमांक 35, केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी कोणत्या प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी किसानों की बात हा प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक 36 पहा, कोणता देश हा दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्राच्या कमांडचा 18वा सदस्य बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जर्मनी हा देश पहा दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्राच्या कमांडचा 18वा देश बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 37, नेपाळ या देशाने भारताला किती मेगावॅट वीज निर्यात करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नेपाळ या देशाने पहा भारताला 1000 मेगावॅट इतकी वीज निर्यात करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे.
प्रश्न क्रमांक 38, देशातील पहिले 3D printed school हे कोणत्या राज्यामध्ये बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, देशातील अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये पहिले 3D printed school हे बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 39, मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आदिचुंचनगिरी अभयारण्य कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, कर्नाटक या राज्यामध्ये मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले आदिचुंचनगिरी हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक 40 पहा, वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळवणारे काश्मीर हे देशातील कितवे शहर ठरलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र मिळवणारे काश्मीर हे देशातील बघा चौथे शहर ठरलेले आहे.